रामकृष्ण हरी मंडळी, आज आपल्याकडे तीन मित्रांनी मिळून, मित्र दारूच्या धाब्यावरती नेणारा नसावा तर देवाच्या मंदिरात कीर्तन भजन ऐकण्यासाठी नेणारा असावा, या तीन मित्रांनी मिळून तीन पखवाज घेतलेले आहेत. मित्रांचे नाव सांगतो तुम्हाला. सं- संदीप अं, सुतार, अं, परेश धुमाळ आणि सुदर्शन मांडवळकर. ह्या तीन मित्रांनी मिळून तीन पखवाज घेतलेले आहेत. आणि तिघांचीही इच्छा अशी होती की सेम दिसणारे, सेम हाईटचे आणि सेम वाजणारे पखवाज पाहिजे. ते आपण सेम टू सेम पखवाज तयार केले. रामकृष्ण हरी. हे पखवाज जाणार आहेत ठाण्याला. आपल्या युट्यूबच्या माध्यमातूनच त्यांनी संपर्क साधलेला आहे आणि आपण अ, ठरल्याप्रमाणे गाद्या, गट्टे, बॅग, पॅकिंगचा खर्च आपल्याकडे आहे. रामकृष्ण हरी.